जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर इकडे बघा, एक सुंदर अशी रेसिपी बनवलेली आहे आणि ही खूपच पौष्टिक आणि कॅल्शियम आणि लोहयुक्त अशी ही रेसिपी आहे. तर तुमच्या आता लक्षातच आले असेल की हे काय आहे. तर हे शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू बनवले आहेत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि कशा पद्धतीने बनवले आहे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर अगदी योग्य प्रमाणासहित मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर इथे एक वाटीचं प्रमाण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या वाटीनेच हे सगळं घेतलेलं आहे. तर तुम्हाला आता ही जी वाटी दाखवते त्या वाटीने 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे छान खमंग असे भाजलेले आहेत, भाजून साल काढून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे अगदी छान भाजायचे, खमंग भाजायचे, मंद गॅसवरती भाजायचे आणि त्याच वाटीने 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे किसून. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. लाडू खूप सुंदर होतात आणि जास्त गोडही होत नाहीत आणि कमी गोडही होत नाहीत, अगदी योग्य प्रमाण आहे. तर ह्या वाटीच्या प्रमाणाने तुम्ही कुठल्याही वाटीने असं प्रमाण घेऊ शकता. 2 वाट्याला 1.5 वाटी गूळ. तर आता हे छान भाजून साल काढून घेतलेले आहे. तर अगोदर आपण काय करायचं, एक भाग मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहे. पहिले शेंगदाणे थोडे वाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर गूळ टाकायचा. म्हणजे काय होतं, व्यवस्थित लाडू होतात. नाहीतर गूळ आणि शेंगदाणे बरोबरच टाकले तर शेंगदाणे असे जाडसर आणि मध्ये मध्ये कचकच असे लागणारे होतात, एकजीव असं होत नाही. तर आता त्याच्यामध्ये एकदा मिक्सरला शेंगदाणे फिरवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता हा गूळ टाकून घेत आहे. आता गूळ टाकून छान वाटलेला आहे, बघा एकदम मस्त असं बारीक झालेलं आहे. तर पहिले शेंगदाणे थोडेसे फिरवून घ्यायचे, ही टीप फार महत्त्वाची आहे, त्यामुळे लाडू अगदी एकसारखे होतात. तर आता हे आपले वाटून झालेले आहे, थोडंसं अजून फिरवून घेऊया. तर अशाच पद्धतीने 3 बॅचेसमध्ये हे मी वाटून घेणार आहे. तर ही आपली पहिली बॅच वाटून झालेली आहे. त्याच्यानंतर आणखीन 2 बॅचमध्ये हे सगळं वाटण वाटून घ्यायचं. तर एकदम छान असं वाटलेलं आहे, म्हणजे त्याचे लाडू वळले जाणार इतपत बारीक करायचं आणि खाण्यासाठी पण खूप चवदार होतात. तर आता आपण जे राहिलेले आहेत त्याच्यातले पण सगळे 2 बॅचमध्ये अजून वाटून घेतले. तर एकंदरीत 3 वेळा हे वाटून घेतलेलं आहे. तर आता सगळं एकत्रित छान मिक्स करायचं.
त्यामुळे लाडू हे एकसारखे होतात, एकसंघ होतात. तर अशा पद्धतीने हाताने छान मिक्स करून घ्यायचे. तर बघा सुंदर वाटून झालेलं आहे, छान असा गोळा होत आहे. तर अशा पद्धतीने आपण एकाच हाताने एका मुठीमध्ये जेवढे बसतील एवढं सारण घेऊन ते लाडू बांधायचे किंवा वळायचे लाडू. तर हे लाडू खूपच पौष्टिक असतात आणि हिवाळ्यामध्ये तर अगदी शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. लहान मुलांना पण आवडतात हे, अगदी आवडीने खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा असा हा पदार्थ आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे लाडू बांधून घेणार. तर जवळजवळ याच्यामध्ये किती लाडू होत आहेत ते मी तुम्हाला शेवटी सांगते. तर एकाच साईजचे असे एका मुठीमध्ये बसेल एवढंच सारण घ्यायचं आणि लाडू बांधायचे. त्यामुळे एकसारखे लाडू दिसतात, दिसायला पण सुंदर दिसतात. तर इथे तुम्हाला 2 ते 3 लाडू बांधून दाखवते आणि बाकीचे सगळे मी तशाच पद्धतीने बांधून घेणार आहे. तर बघा सुंदर असे लाडू वळले जात आहेत. वा मस्त. तर आता बाकीचे पण मी हे सगळे लाडू पटापट बांधून घेते. तर हे बघा छान असे लाडू बांधून झालेले आहे. तर हे जवळजवळ 21 लाडू झालेले आहेत, एकसारखे झालेले आहेत. तर एकदम सुंदर. नक्कीच तुम्हाला माझी ही रेसिपी आवडणार अशी आशा करते आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर अशा पद्धतीने हे डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. तर तुम्ही सकाळी ब्रेकफास्टला एक एक लाडू खाल्ला तर आरोग्यासाठी खूपच उत्तम आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.